मुश्किल नहीं है कुछ भी अगर ठान लीजिए।
नमस्कार मित्रांनो, Thinking Mind RJ या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सीधी बात नो बकवास. मी डॉक्टर ravindra jawake. माझा माझा जो कॉल करण्याचा वेळ आहे तो दुपारी तीन ते पाच, तीन ते सहा आहे. आता त्याला आम्ही सुधारित वेळ केली आहे, दुपारी तीन ते सहा किंवा रात्री नऊ ते अकरा यावेळेतच कॉल करा. आणि कोटमे सर आहेत, त्यांना तुम्ही दुपारी बारा ते रात्री नऊ यावेळेत कधीही फोन करू शकता. नमस्कार मित्रांनो, Thinking Mind RJ या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सीधी बात नो बकवास. आज मी निफाड या ठिकाणी आलो आहे. निफाडपासून पंधरा किलोमीटर.
पंधरा किलोमीटर.
गाव काय सर?
पालखेड मिरचीचा तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
पालखेड मिरची.
पालखेड मिरची.
पालखेड मिरची हे गाव आहे, निफाडपासून पंधरा किलोमीटरवर आहे. आणि बाळासाहेब माझ्यासोबत आहेत, है ना?
बाळासाहेब शिवाजी काळे.
बाळासाहेब शिवाजी काळे. माझ्या
मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव बावीस ऐंशी बारा छत्तीस.
अठ्ठ्याण्णव बावीस ऐंशी बारा छत्तीस.
ऐंशी बारा छत्तीस.
तर या ठिकाणी आलो आहे प्लॉटवर. यांचा दीड एकरचा हा प्लॉट आहे. याच्याबद्दल त्यांची माहिती घेऊया. त्यांचे प्लॉट किती महिन्याचा प्लॉट आहे, लागवडीचं अंतर त्यांना इच्छा असेल तर सांगतील, आणि अजून काय त्यांना माहिती हवी ती आपण घेऊया त्यांच्याकडून. हे दोघंही दाम्पत्य आहेत, नवरा बायको आहेत. हे दोघं मिळून या प्लॉटमध्ये लक्ष देतात, शेतीमध्ये लक्ष देतात. दोघांचे आपण परिचय घेऊयात आणि तुमचे प्रश्न विचारूयात. ठीक आहे, या तुम्ही इकडे आता.
नमस्कार. आपण आता एक अठरा ऑगस्टला नवीनच शेवगा लावला आहे. आमच्याकडे द्राक्ष बाग थोडे जास्त प्रमाणात असल्यामुळं नवीन काहीतरी व्हरायटी लावून आम्ही शेवगा लावला आहे आम्ही. अंतर आपण नऊ बाय सहा, आपलं नऊ बाय सात लावलं आहे. आणि सरांना आज इकडं बोलवण्याचा उद्देश एवढाच, कारण शेवग्यामध्ये फुलकळी कशी वाढेल जास्त आणि शेंगा कशा जास्त लागतील या मार्गदर्शनाकरता सरांना आज इथं बोलवलं आहे. सर आता ते मार्गदर्शन करणारच आहेत.
ओके, तीन महिन्याचा प्लॉट आहे. आता पुढचं मार्गदर्शन मी तुम्हाला सांगणार आहे.
हो,
राईट, आपण आता दोन मिनिट प्लॉट पाहून घेऊयात. हां, तीन महिन्याचा प्लॉट आहे तुमचा आणि स्टंप कसे झाले ते पाहूयात आपण. त्यांना झाडे दाखवत, आपल्या जे यूट्यूब पाहतात त्यांना झाडे दिसतील की कसे झाड आहेत. झाडाची उंची सरासरी माझ्या हाईटच्या आसपास झाली, म्हणजे साडेपाच ते सहा फुटापर्यंत हाईट झालेली आहे. स्टंप अशा प्रकारे डेव्हलप झालेले आहेत. यांनी त्या ठिकाणी बेड केलेला आहे. बेड करून लॅटरल टाकली आहे ना,
दोन लेटर टाकले.
दोन लॅटरल त्यांनी टाकलेले आहे या ठिकाणी. आणि स्टंप अशा प्रकारे जाड झालेले आहेत. हे दिसतंय आपल्याला तीन महिन्याचा. हा
चार फुटावर शेंडा छाटणी झाली.
चार फुटावर शेंडा छाटणी केली.
काय झालं,
चार फुटावर शेंडा छाटणी केली प्रत्येक झाडाची.
चार फुटावर केली
साडेचार.
चार चार.
हे इथं. ओके, मी काय करत असतो, गुडघा, कंबर, छाती, डोकं या उंचीवर शेणासाठी सांगत असतो. असोत असो. फुलं लागायला चालू झालेली आहेत. इथं कळ्या आहेत, इथं फुलांचा गुच्छा सुंदर.
आणि या ठिकाणी जसं म्हणलं एक चार फुटावर शेंडा छाटणी, या ठिकाणी चार फुटावर शेंडा छाटणी झालेली आहे यांची. याला सिंगल स्टंपवर आलेला आहे असा, इथे शेंडा छाटणी झाली आहे. अंतर किती म्हणले?
हा नऊ बाय सात.
नऊ बाय सात. जमीन कशी आहे? हलकी आहे, मध्यम आहे?
हा मध्यम.
मध्यम आहे. पुढचं मार्गदर्शन जे आहे, आता नोव्हेंबर आहे, तारीख आजची
आजची तेवीस, आजची
नाही तेवीस नसेल, तेवीस
चोवीस
चोवीस चोवीस
रविवार आहे ना आज, चोवीस
चोवीस नोव्हेंबर.
चोवीस नोव्हेंबर.
नोव्हेंबर, म्हणजे नोव्हेंबर ऑलमोस्ट आपला संपलेला आहे. डिसेंबर, जानेवारी. आता जसं मागचा एक व्हिडिओ आपण टाकला होता, आता काल परवा टाकला होता की पाण्याचा ताण देणे, शेंडा छाटणी करणे, झिरो बावन्न चौतीस देणे, बूमफ्लॉवरचा स्प्रे करणे, ह्याच गोष्टी तुम्हाला सांगतो. आणि तुमचा प्लॉट त्या ठिकाणी आला. आणि आता तुम्हाला सगळ्यात अगोदर जी गोष्ट करायची आहे, ज्यांचा प्लॉट तीन महिन्याचा असेल किंवा या स्टेजमध्ये असेल त्यांना त्यांना त्यांनीसुद्धा लक्षपूर्वक ऐका आणि त्या गोष्टी करा. सर्वात अगोदर शेंडा छाटणी करायची आहे. आता या ठिकाणी शेंडा छाटणी कुठला करायचा सांगतो मी तुम्हाला. <coughs> हा जो आहे हा शेंडा आहे, ही डहाळी आहे सर,
हो, बरं
हम्म.
ही डहाळी आहे. हा इथून शेंडा कट करायचा आपल्याला.
हम्म.
जो मी केला कट शेंडा कट, अशा पद्धतीने शेंडा छाट करायचा. यांनी काय होतं, ह्याच्या बगल फुट आहेत, इथून जी बगल आहे इथून फुटवे येतात आणि ह्या डायरेक्ट कळ्याचे फुटवे येतील आता इथून या बगलीमधून, है ना, इथून इथून.
बरं,
<coughs> सगळ्यात अगोदर किंवा आजच्या आजच करून टाका.
चालेल. उद्या लगेच.
हां, आज करा उद्या करा तुमच्या हिशोबाने, पण एक दोन दिवसात ह्या शेंडा छाटणी व्हायला पाहिजे. तुमचा प्लॉट हेल्दी आहे, खूप हेल्दी आहे, हिरवागार आहे. आणि या ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये हेल्दी प्लॉट आणि हिरवागार प्लॉट मला नको आहे. मा मा माझं वैयक्तिक मत सांगतो आहे, कारण यावेळेस पाण्याचा ताण पडलेला पाहिजे झाडांना आणि जास्तीत जास्त फुलकळी पाहिजे. झाडं सुंदर दिसत आहेत पण फुलं दिसत नाही आहेत. अर्थ आहे का त्याला काही? <laughs> आपल्याला सुंदर प्लॉट किंवा हिरवागार प्लॉट
नाही नाही, आपल्याला शेंगा माल पाहिजे,
फुलांनी भरलेला.
उत्पन्न देणार नाही.
उत्पन्न देणार नाही.
हां, होतं काय, हिरवागार प्लॉट पाहून लोकं म्हणतील, जे रस्त्यावरून जाते लोकं म्हणतील अरे वा सुंदर प्लॉट आहे, चांगला प्लॉट आहे, यांनी चांगलं मॅनेज केलं आहे. पण जर ही पिवळा प्लॉट दिसेल तर लोकं म्हणतील अरे याला जमलं नाही आहे, पानं बघा पिवळी पडली आहेत.
बरोबर,
कारण तुमचं द्राक्ष, डाळिंब आणि इतर पिकांचा अनुभव असतो निफाडकडे खास करून, तर पानं पिवळी पडणे हे चांगलं साईन आहे जर त्याला चांगली फुलं असतील तर.
फुलं लागतील. बरोबर.
हां, फुलं चांगली घेण्यासाठी
ॲक्च्युली आमच्याकडून काय आलं म्हणजे प्लॉट लावायलाच लेट झाला, पाऊस असल्यामुळं आमच्याकडून लेट झाला लावायला. एक दोन दीड एक महिना लेट झाला लावणी करणं.
असू देत, लेट असू देत सर. आता का ते बहुवार्षिक पीक आहे, हे तुम्ही बारा तेरा चौदा वर्षापर्यंत वापरू शकता. मी जे व्हरायटी देतो मी आणि कोटमे सर ओडिसी प्लस, ते तुम्ही चौदा वर्षापर्यंत त्याचे उत्पन्न घेऊ शकता. म्हणजे झाड उत्पन्न द्यायला थकत नाही. आपणच ते म्हणतो की बोर होऊन जातो यार, सात आठ वर्ष झाली शेवगाच करतो, दुसरं काही करूयात म्हणून, असं होतं. उत्पन्न द्यायला शेवगा कधीच कमी करत नाही. त्यामुळं हे बहुवार्षिक पीक. आता जे लेट झालं हरकत नाही. यावेळेस काय होईल, जास्तीत जास्त काय होईल, तुमचा माल तेव्हा निघेल जेव्हा रेट डाऊन झालेले असतील.
रेट डाऊन. हां ठीक आहे, ते त्याला अनुभव आहे
हरकत नाही, पण तुमचा अनुभव येईल.
झाडाला जेव्हा शेंगा लडकत लगडताना दिसतील तुम्हाला, पुष्कळ साऱ्या फांद्या तुटताना दिसतील, तो आनंद दिसेल तुम्हाला की यार माल माल तो निघाला आहे माझा, रेट असो नसो आज रेट माल
तो आनंद वेगळाच असेल, तो आनंद वेगळाच
ते महत्व कष्टाला फळ मिळतं ना.
तर निघाला, तुम्हाला कॉन्फि हां तुम्हाला कॉन्फिडन्स तरी येईल. उद्या उद्या चालून तुम्ही दुरुस्ती करू शकता ना, उद्या तेव्हा माल काढू शकता जेव्हा रेट चांगला असेल, पण माल काढू शकतो हा कॉन्फिडन्स तुमच्यामध्ये येईल शेवग्याकडून, तोच कॉन्फिडन्स महत्त्वाचा आहे.
बरोबर.
आता सर्व मी अगोदर सांगितलं पहिला मुद्दा की शेवड्या शेंडा छाटणी करून घ्या.
चालेल.
शेंडा छाटणी लवकरात लवकर करा, फांदी वर गेली असेल तर खाली वाकून घ्या आणि शेंडा छाटणी तात्काळ होणं गरजेचं आहे.
बरं,
दुसरी गोष्ट करा, एक झिरो बावन्न चौतीस जाऊ दे ड्रीपमधून आज किंवा उद्या, शेंडा छाटणीसोबत गेलं तरी चालेल.
चालेल.
एक पाच किलोच्या वीस सात किलो घ्या, सात किलो पर एकर झिरो बावन्न चौतीस एकरी.
एक एकरी ना?
हां, झिरो बावन्न चौतीस दिलं समजा मी आज, तर तिथून पुढचे दहा दिवस पाण्याचा थेंबसुद्धा द्यायचा नाही.
बरं,
आणि जर पाणी तुम्ही माझ्या नकळत दिलं तर मला फोन करू नका,
चालेल. नाही पाणी देणार नाही,
द्यायचं नाही. लोकं काय करतात, हो हो नाही ते दहा दिवस पाणी म्हणतात आणि झाडं जरा सुकले की त्यांना वाईट वाटतं,
नाही
हां.
ते हळवे होत अरे झाडं सुका लागलेत, झाडं मरून जातील.
तुम्ही काही चुकीचं मार्गदर्शन देणार नाही आम्हाला माहिती खात्री आली तेवढी, म्हणून तर तुमचं मार्गदर्शन घेतो.
झाडं मरत नाहीत, शेवग्याची झाडं मरत नाहीत. दहा दिवस पाणी द्यायला का तोडायला का सांगतो मी, ते झाडं जरी ऐकत असतील ते मला रागवत असतील झाडं की अरे तू आम्हाला पाणी देणार नाहीस का, तोडणार आहेस का दहा दिवस पाणी, पण ते काय त्यातून कळ्या निघणार नाहीत, फुलं निघणार.
पाणी दे तरी द्यायचं नाही, कळ्या निघणार.
त्या पाण्याला झाडाला पाण्याचा ताण देणे हे एक स्टिम्युलंट आहे, झाडाला कळी देण्यासाठी स्टिम्युलेट केलं जातं. जसं झिरो बावन्न चौतीस देतो आपण फुलं काढण्यासाठी, शेवग्यासाठी नाही, कुठल्याही झाडाला असू देत फुलं देण्यासाठी, टरबूज असो कुठले असो, त्याला झिरो बावन्न चौतीस दिले की फुलं लागायला चालू होतात.
बरोबर.
किंवा तज्ज्ञ लोकं सांगतात की झिरो बावन्न चौतीस द्या म्हणजे फुलं येतील. ते जसं एक स्टिम्युलंट आहे तसं पाण्यास ताण देणे शेवग्यामध्ये आणि सायट्रस फूडमध्ये सुद्धा हे एक स्टिम्युलंट आहे. आपण पहिले स्टिम्युलंट दिले झिरो बावन्न चौतीस, दुसरं स्टिम्युलंट दिले शेंडा चटणी, केले शेंडा चटणी, शेंडा चटणीसुद्धा फुलं निघायला चालू होती, कारण बगलामध्ये आता वर जाणारं अन्नद्रव्य बगलामध्ये डायव्हर्ट होणार आहे, त्यामुळं बगलांमधून फुलं येतील. हे दुसरं शेंडा चटणी पहिले झालं, दुसरं झालं आपलं पाण्यास ताण दिले आणि तिसरं आपण झिरो बावन्न चौतीस दिले. चौथं स्टिम्युलंट द्या तुम्ही आता एक बूम फ्लॉवरचा स्प्रे करून घ्या. हा कधी करा, जेव्हा आपण झिरो बावन्न चौतीस देऊ त्याच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी, म्हणजे दुसऱ्या तिसऱ्या दिवशी काय होतं, झिरो बावन्न चौतीस लागू व्हायला चालू होतं झाडाला आणि त्यावेळेसच आपण वरून एक फवारणी करून स्टिम्युलंट देतो आहे झिरो बूम फ्लॉवरचं.
किती किती स हो मिळतं,
बूम फ्लॉवर मिळतो तुमच्याकडे? हां, मी तुमचा फोन नंबर आणि नाव या ठिकाणी दिलेलं आहे व्हिडिओच्या खाली, तर ज्यांना शेतकऱ्यांना पाहिजे असेल बूम फ्लॉवर तर तुम्ही त्यांना मदत करू शकाल, पाठवू शकाल.
करू शक करू शकतो.
तुमचा कुरिअरचा खर्च वर घ्या तुम्ही, त्यांना पाठवत असेल तर जे काय असेल ते, आणि त्यांना पाठवून द्या ज्यांना मिळत नाही.
चालेल चालेल.
समजा बऱ्याच जणांची कमेंटमध्ये येतात की बूम फ्लॉवर आमच्याकडे मिळत नाही, तर त्यांना तुम्ही मदत करा जराशी.
आणि समजा बूम फ्लावरचा दुसरा घटक तोच घटक असला दुसरा कंपनीचा असला काय अडचण?
चालेल. दुसरं ब्रँड ब्रँड हे बूम फ्लॉवर मी तुम्हाला ब्रँड सांगितले, त्यातला घटक आहे नायट्रोबेन्झिन.
हां बरोबर,
नायट्रोजनचं.
नायट्रोबेन्झिन घटक असलेलं कोणतेही ब्रँड असू देत, टूथपेस्ट एकच असते, कोलगेट असो किंवा क्लोजअप असो किंवा कुठलेही असो ब्रँड असो, कोलगेट आणि क्लोजअप.
एकच बरोबर.
तसं बूम फ्लॉवरचं, बूम फ्लॉवर एक आहे, त्यातला घटक नायट्रोबेन्झिनवाला घटक असेल, त्याचं फक्त पर्सेंटेज व्हॅरी असतं, ninety eight percent, eighty eight percent, ninety percent, twenty five percent, fifty percent असं जे कुठलं पर्सेंट भेटेल ते घ्या. टू मिली पर लिटर घ्यायचं त्याला, एका लिटरला दोन मिलीग्रॅम.
एक लिटरला दोन मिली दोन मिली चालेल.
हां, त्यांनी फवारणी करायची आहे. त्याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट अंडरलाईन करून सांगतोय, त्याच्यामध्ये काहीच मिक्स करायचं नाही, पाणी आणि बूम फ्लॉवर एवढंच.
बूम फ्लावर
लोक म्हणतात त्यात बूम आता
नाशक वगैरे
तर वगैरे काही नाही.
स्टिकर नाही, स्टिकर शेवट टाकूच नका.
नाही.
नाही, डाळिंब मी म्हणतो द्राक्षाचा तुमचा अनुभव आहे ना, स्टिकर नका टाकू याच्यात, स्टिकर नका टाकू शेवग्यामध्ये, नाही चालत. ते डाळिंबाचे पानं झाड असतात, त्यात ते फवारणी झाल्यानंतर ते स्प्रेड होण्यासाठी ते स्टिकर गरजेचं आहे. इथं काय गरज नाही, इथं स्टिकर.
इथे गरज
इथं मी काय म्हणतो, शेवग्यामध्ये आपल्याला तेच खतं वापरायचे किंवा फवारणी वापरायचे स्वस्त आहेत. स्वस्त म्हणण्यापेक्षा हलके आहेत, तीव्र नाही आहेत.
हल
कोराजन तुमचं नाही चालणार शेवग्यामध्ये, नका मारू.
नाही.
कराटे नका मारू, म्हणजे जे हार्ड आहेत खूप ते नकाच मारू. त्यामुळं बूम फ्लॉवरचं बोललो मी तुम्हाला.
याच्यात मधमाशी वाढण्याकरता काय केलं पाहिजे सर?
ताक गुळ विलायची तुम्ही व्हिडिओ पाहिले नाही माझे याच्या अर्थ नाही, मग ताक गुळ विलायची तुम्हाला माहिती पाहिजे, कमीत कमी कानावर तरी पाहिजे.
बघितलं चालू आहे,
ताकगुळ हा चालले ताकगुळ.
काय व्हिडिओ चालू आहे ना, बोला, काय घाबरायचं नाही, बोला.
झालं ते तो तो ऐकलाय, तो बघितलाय, पण दुसरं काही अजून आहे का असं?
अच्छा नाही, हां, ताक गुळ विलायची जी आहे ना त्याची फवारणी करायची आणि ते केव्हा द्यायची, आता नका देऊ तुम्ही, आता कशाला देताय खूप.
ताक आणि ते तर दिला आम्ही एक एक स्प्रे दिलाय. हो दिला होता एक, म्हणजे कसं फुलं लागा लागले ना
फुलं फुलं लागल्यानंतर.
हां, तुमच्याकडे मधमाशा कमी असण्याचे चान्सेस आहेत बरं का, काय आहेत मध्ये इथं
मग दिला, माहिती नाही ना जास्त. नाही मधमाशी आता ज्यावेळेस आपले कारले होते ना इथं त्यावेळेस भरपूर मधमाशी होती,
होते ना, कारण तुमच्याकडे द्राक्षाचा पट्टा आहे सगळा, खूप
द्राक्षाचा पट्टा आहे, पण कारले होते आता याच्या अगोदर कारले होते ना आपले, फुल मधमाशी होती.
होत्या मधमाशा. हां चालतं. मग तागुळ विलाची फवारणी करा सर, ते साफ सोपं आहे, म्हणजे मधमाशांना बोलण्यासाठी ते एक चांगले म्हणजे चांगली युक्ती आहे ती मधमाशांना करण्यासाठी.
तुमचाच फोटो बघितला होता ना ज्यावेळेस मग फुलं दिसायला लागले ना मग आम्ही एक स्प्रे देऊन टाकलं, म्हटलं तर स्वस्तात राहते म्हटलं, काही द्यायला हरकत नाही.
नाही हरकत नाही, हरकत नाही. फवारणी फवारणीचा तेवढा एक घेऊन घ्या मच्छीसाठी, कशासाठी, मधमाशासाठी, ते सकाळच्या वेळेस घ्या.
चालेल चालेल.
हां, फुलं लागल्यानंतर चार गोष्टी सांगल्या मी तुम्हाला. शेणा चटणी करणे, झिरो पॉईंट चौतीस देणे, त्यानंतर दहा दिवस पाणी न देणे, आणि चौथी गोष्ट बूम फ्लॉवरचा एक स्प्रे करणे.
दहा दिवस पाणी नाही आणि बोम बोम फ्लावर
बस एवढ्याच गोष्टी करा. प्लॉट हा हिरव्याच्या ऐवजी तुम्हाला थोडा पिवळसर आणि पांढरा फट दिसणार आहे, पांढरा शुभ्र दिसणार आहे, कारण कळ्या आणि फुलं येणार आहेत.
सध्या त्याला बुरशीनाशक कीटकनाशक काही गरज नाही, असंच काय स्प्रे फ्रेश वाटतं
हां, काही गरज नाही, काही गरज नाही, काहीच करू काहीच नाही. फ्रेश प्लॉट आहे, चांगला प्लॉट आहे, हेल्दी प्लॉट आहे. पण या नोव्हेंबरमध्ये मला हेल्दी प्लॉट नको, थोडेसे ताण ताणावर असलेले प्लॉट दिसले पाहिजे, ट्रेसमध्ये प्लॉट दिसले पाहिजेत, कारण त्यांना फुलं आणि सेटिंग चालू झाली असते बऱ्याच वेळा, है ना.
ताण. चालेल
पण तरी तुमचा तीन महिन्याचा प्लॉट असल्यामुळं आता हळूहळू आपण याला घेऊयात उत्पन्न.
चालेल,
ठीक आहे, अजून काय माहिती पाहिजे?
काही नाही, वेळोवेळी माहिती देत चला फक्त.
फोन करा दुपारी तीन ते सहा, रात्री नऊ ते अकरा मला, आणि कोटमे सरांना दुपारी बारा ते रात्री नऊ वाजेपर्यंत फोन करा.
चालेल चालेल.
फोनवर तर माहिती दिली. आता तुमचा प्लॉट मी डोळ्यांनी पाहिलेला आहे, त्यामुळे तुम्ही जेव्हा माझ्याशी बोलाल तेव्हा मला सगळं इथलं दिसेल चित्र.
हो ॲक्च्युली मी सरांना दोन तीन वेळा फोन केला, सरांना रिक्वेस्ट केली, म्हटलं काही करा पण एक चक्कर मारा, आणि सरांनी आज खूप लाख मोलाचा वेळ इथं दिला आमच्या प्लॉटमध्ये रविवार बरोबर,
आज रविवार गेला माझा तुमच्यासोबत, मुलं भांडले आज सकाळी मला, पप्पा कुठे चालले रविवारी सकाळी सकाळी. हां, असू देत,
त्यामुळे सरांनी आज वेळ दिला, धन्यवाद सरांचे.
चालेल चालेल, खूप धन्यवाद. धन्यवाद सर, धन्यवाद ताई. येस, नमस्कार.